शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन रखडल्याने वेतन अधीक्षक कार्यालय भंडारा येथे ठिय्या आंदोलन करण्यात आले. भंडारा जिल्ह्यातील टप्पा अनुदानावरील लेखाशीर्ष तीन हजार तीनशे एकसष्ट पाचशे अकरा आणि सैनिकी शाळा लेखाशीर्ष एच नऊशे त्र्याहत्तर या लेखाशीर्षाचे वेतन निधी उपलब्ध असूनही वेतन अधीक्षक भंडारा तथा जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी यांनी कर्मचाऱ्यांच्या खात्यावर वेतन जमा करण्यास दिरंगाई केल्या केल्याचे निदर्शनास येते. या दिरंगाईमुळे शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन आतापर्यंत त्यांच्या खात्यात जमा झाले नाही. त्यामुळे अगोदरच तुटपुंज्या वेतनावर काम करत असलेल्या कर्मचाऱ्यांना वेतन न झाल्यामुळे आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते. त्यामुळे अशा परिस्थितीत प्रशासकीय कामे आणि अध्ययनाचे काम कसे करावे असा प्रश्न निर्माण होतो. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन सदर समस्या आजच्या आज मार्गी काढावी ही मागणी घेऊन महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदानित कृती समिती तथा शिक्षक भारती माध्यमिक उच्च माध्यमिक शासनमान्य संघटना जिल्हा भंडाराच्या वतीने वेतन अधीक्षक कार्यालय भंडारा येथे दिनांक एकवीस मे रोजी सकाळी अकरा वाजतापासून ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी कृती समितीचे अध्यक्ष प्रवीण गजभिये, चंदन साखरकर, मुकेश बारसागडे, राजेंद्र पंचभाई, रुक्मांगद गोंधुळे, शिक्षक भारती संघटनेचे मुख्य कार्यवाहक विनोद किनरले, माध्यमिक कार्यवाह सतीश धुर्वे, अध्यक्ष दिनेश कांबळे, मोहन बोंद्रे, संघटक संघटक जयंता लाडे, सुनील कडव, महादेव पचारे, शुभम नगराडे, मनीषा ढेंगे, पूजा हरगुडे आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य कायम शाळा कृती समिती तसेच शिक्षक भारत भारती या संघटनेच्या वतीनं भंडारा जिल्ह्यातील अंशतः अनुदानित तसेच जे एच नऊशे त्र्याहत्तर म्हणजे सैनिकी शाळेतील जे शिक्षक आहेत, या शिक्षकांचे माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षकांचे वेतन अजूनपर्यंत त्यांच्या खात्यावरती माहे एप्रिल महिन्याचे वेतन आहे ते जमा झालेले नाही. यामुळे आज आम्ही वेतन पथक अधीक्षक कार्यालय भंडारा इथं त्यांच्या कार्यालयात इथं ठिय्या आंदोलनासाठी बसलेलो आहोत. परंतु अजूनही आमच्या या निवेदनाची दखल आमच्या वेतन पथक अधीक्षक मॅडम यांनी घेतलेली नाही आहे. इव्हन ते अजूनही या कार्यालयात उपस्थित झालेले नाही आहेत. ही फार शोकांतिका आहे. एकतर अंशतः शिक्षक म्हणजे शासनाकडून वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के त्यांना वेतन अनुदान मिळतो. हा तुटपुंज्या अनुदानामध्ये शिक्षक आपली उपजीविका भा भागवण्याचं कार्य करतात आणि त्यातही जर वेतन वेळेवर मिळत नसेल तर त्या शिक्षकांनी काय करावं हा प्रश्न आमच्यासमोर उभा आहे.
भारती संघटना विनाअनुदानित कृती समितीच्या माध्यमातून हे आंदोलन आम्ही करतो आहे. अजूनपर्यंत वेतन अधीक्षक इथे उपस्थित झालेले नाहीत, परंतु शिक्षकांची एक सभ्यता आहे आणि ती सभ्यता पाळूनच आम्ही आतापर्यंत इथे शांततेत आहोत. वेतन अधीक्षक कार्यालयातील सावडा गोंधळ आणि जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या सावडा गोंधळाच्या माध्यमातून तरी आम्ही शिक्षकांची सभ्यता म्हणून या खुर्चीला हार अर्पण करत नाहीत. यापुढे शिक्षकांनी कोणता पवित्रा घ्यावा हे प्रशासनाने जिल्ह्यातील शिक्षकांना कळवावं, एवढीच आम्ही या ठिकाणी विनंती करतो आहे.